नमस्कार मंडळी, आज आपण साखरेचं पुरण कसं करायचं ते बघतोय. पुरण छान झालं तर पोळ्या मऊ लुसलुशीत होतील, फाटणार तुटणार नाही. यासाठी 2 वाट्या चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर डाळीच्या 5 पट पाणी घालायचं आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे, चमचाभर तेल घालायचं आहे. डाळ कुकरला लावून घ्यायची आहे. 3 शिट्ट्या हाय फ्लेमवर करायच्या आहे, तर मंद गॅसवर 2 शिट्ट्या करा किंवा 10 मिनिट तसंच ठेवलं तरीसुद्धा चालेल. परंतु आपली डाळ अगदी मऊसूत शिजली पाहिजे. आणि तुम्हाला कटाच्या आमटीसाठी जर कट हवा असेल तर 1-2 वाट्या पाणी अजून जास्त घातलं तरी चालेल. आता कुकरची वाफ गेल्यावर कुकर उघडून घ्यायचा आहे. डाळ व्यवस्थित शिजली नसेल तर पुन्हा एखादी शिट्टी काढा. व्यवस्थित शिजली असल्यास त्यातील एक्स्ट्रा पाणी काढून टाकायचं आहे आणि त्यामध्ये घालायची साखर. जेवढी डाळ तेवढीच साखर मी घेतलेली आहे. हे प्रमाण परफेक्ट होतं आहे. परंतु तुम्हाला थोडंसं कमी गोड लागत असेल तर साखरेचं प्रमाण थोडं कमी करा. जास्त गोड हवं असल्यास जास्त साखर घातली तरीसुद्धा चालेल. आता मंद गॅसवर बघा आपण 5 मिनिट ठेवलं आहे, साखरेला मस्त पाणी सुटलेलं आहे. आता मात्र गॅसची पॉवर मीडियम टू हाय करायची आणि पुरण अगदी खतखत शिजवून घ्यायचं आहे. पुरण व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, त्यात पाण्याचा अंश राहायला नको, पाक व्यवस्थित व्हायला हवा, तर आपल्या पोळ्या ज्या आहेत ना त्या व्यवस्थित होतील. पोळ्या करायला अजिबात त्रास होणार नाही, त्याशिवाय त्या मऊ आणि लुसलुशीतसुद्धा होतील. तर आता आपण पुरण जेव्हा आपण खोरतो तेव्हा ते मध्ये मध्ये खोरत राहायचं आहे आपल्याला, नाहीतर ते तळाला लागायची शक्यता असते. म्हणजे आपण पुरण ठेवून दुसरं काम करू शकत नाही, त्यामुळे त्याला व्यवस्थित खोरत राहायचं आहे. पुरणामध्ये कालथा उभा राहिला की समजायचं की पुरण परफेक्ट शिजलं आहे. अजून कालथा उभा राहत नाही, त्यामुळे आपलं पुरण अजून व्यवस्थित शिजलं नाही, त्यामुळे अजून थोड्या वेळ आपण पुरण शिजवून घेऊया आणि जेव्हा कालथा उभा राहील तेव्हा आपलं पुरण शिजलं असं समजूया. बघा कसा मस्त दिमाखात कालथा उभा राहिला, म्हणजे आपलं पुरण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. आता गरम असतानाच पुरण पुरणाच्या गाळणीतून किंवा पुरणयंत्रातून काढून घ्यायचं आहे. पुरणाच्या गाळणीतून काढल्यावर फार कमी वेळ लागतो, पुरण वरती काही शिल्लकही राहत नाही. पुरण छान एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्या शेवटी घालायची जायफळ आणि वेलची पावडर की आपलं पुरण तयार होतं. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा.